16 मार्चला आता rahul gandhi ठाण्यात जनतेशी संवाद साधणार आहेत. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आता ठाण्यात असेल. बाळासाहेब थोरातांकडून आता ठाण्यातील तयारीचा आढावा सुद्धा घेण्यात आलाय. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर खरं तर 16 मार्चला rahul gandhi ठाण्यात जनतेशी संवाद साधतील आणि राहुल गांधींची भारत जोडो यात्रा सध्या ठाण्यात सुद्धा असेल. बाळासाहेब थोरातांकडून ठाण्यातील तयारीचा आढावा सुद्धा घेण्यात आलाय.
नेते rahul gandhi यांची सध्या संपूर्ण देशभर न्याययात्रा सुरू आहे आणि हीच न्याययात्रा मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात येणार आहे. त्याचं नियोजन कसं असणार आहे याचा आढावा घेण्यासाठी काँग्रेस नेते balasaheb thorat ठाण्यामध्ये आलेले आहेत. सर, rahul gandhi यांची जी न्याययात्रा सुरू आहे, चांगला रिस्पॉन्स लोकांचा त्या यात्रेला मिळतोय, तीच यात्रा मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात येणार आहे. कशा प्रकारचं नियोजन आहे, आज तुम्ही आढावा घेतलाय?
नाही, माननीय राहुलजींची न्याययात्रा निघालेली आहे, तीच आता सध्या ती आहे, ती नंदुरबारमध्ये 12 तारखेला येणार आहे आणि त्यानंतर 16 तारखेला सकाळी आपल्या या जांभळी नाक्यावर ते जनतेशी संवाद साधणार आहेत. एक ऐतिहासिक ठिकाण आहे जांभळी नाका आणि ते तिथे सर्व जनतेशी ते संवाद साधतील.
नक्कीच जसं तुम्ही म्हणाला की हे ठाणे एक ऐतिहासिक शहर आहे, जांभळी नाका ऐतिहासिक शहर आहे, बाजूलाच मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला टेंभी नाका आहे. या बालेकिल्ल्यावरनं, मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यावरनं rahul gandhi काय म्हणतील असं?
नाही, मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असं काही होत नसतं. शेवटी जनता जनार्दन आहे. एक दिवस तो बालेकिल्ला वाटतो, दुसऱ्या दिवशी तो नसतो, ही वस्तुस्थिती आहे. शेवटी जनतेच्या मनावर आहे सगळं.
तुमच्या आघाडीमध्ये दोन महत्त्वाचे नेते आहेत, उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत, त्यांना देखील या सभेसाठी आमंत्रित केलं गेलं आहे.
16 तारखेला आपण ठाण्यामध्ये इथे ते जनतेशी संवाद साधल्यानंतर मुलुंड मार्गे ते चैत्यभूमीला समारोप होणार आहे न्याययात्रेचा. 17 तारखेला एक पब्लिक मिटिंग होते, सभा होणार आहे. त्यामध्ये तर आमचे आघाडीचे तर मित्र असणारच आहे. आणखी काही जर बदल अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं सांगितला तर आणखी व्यापक करण्यात येईल.
कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari News, Thane.